छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती महोत्सवानिमित्ताने यवतमाळ राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने स्वराज्य सप्ताह राबविण्यात येत आहे. यवतमाळ शहरातील सर्व थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे तसेच पुतळ्यांच्या परिसरातील स्वच्छता करून अभिवादन करण्यात आले. या स्वराज्य सप्ताहामध्ये संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी आणि नगरपरिषद, अग्निशमन दल तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी जिल्हा अध्यक्षा सुनयना येवतकर, अबोली देशमुख, सीमा ठोकळे, चित्रा राऊत, सपना घावडे आदी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
शहरातील सर्व थोर महापुरुषांच्या पुतळ्याच्या स्वच्छतेचं अभियान राबवत आहोत, कारण स्वराज्य सप्ताह आम्हाला आलेला आहे. स्वराज्य सप्ताहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्ताने आम्ही सप्ताह राबवतो आहे. मात्र उद्या दिनांक तेवीस रोजी आम वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांच्या जयंती निमित्ताने हा उपक्रम, स्तुत्य उपक्रम आम्ही पक्षाच्या वतीने आणि सर्व पदाधिकारी उत्साहाने राबवित आहोत. आतापर्यंत आम्ही सहा पुतळ्यांची स्वच्छता केलेली आहे आणि आता मी जाजीर चौकामध्ये वीर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या पुतळ्याजवळ येऊन स्वच्छता आणि त्या पुतळ्याची स्वच्छता सोबतच आवाराची स्वच्छता सुद्धा करत आहोत.
सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता अभियान हाती घेतला आहे आणि सकाळी सात वाजल्यापासून आमचे सर्व शहराच्या महिला पदाधिकारी आमच्यासोबत धडा धडाडीने कार्य करत आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष सुनैनाताई येवतकर आणि शहर अध्यक्ष अबोलीताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून हा का पूर्ण उपक्रम राबवला आहे. आणि आम्हाला सगळ्यात मोठं जे सहकार्य मिळालं, महात्मा ज्योतिबा फुले कॉलेजची विद्यार्थी सेनासुद्धा आमच्यासोबत आहे आणि तसेच नगर परिषदचे सगळे पद कर्मचारी यांनीसुद्धा आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आहे.